राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहाता. मोबाईल क्रमांक 7709982110.
आज अतिशय या दीपावलीच्या मंगलमय पर्वावर आज आपल्या या पंचक्रोशी डेअरी आणि सदाफळ फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या वतीने आज आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा संपन्न होतोय. मी प्रथमतः सर्व पुरस्कार्थी जे आहेत, जे शेतकरी बांधवांनी अतिशय हाडाची काडं करून, कष्ट करून आपल्या स्वतःचा व्यवसाय वाढवला, ते काही पुरस्कार मिळावा म्हणून नाही केलं, परंतु आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये एक आदर्श शेतकरी, आदर्श दूध उत्पादक म्हणून आपल्या कुटुंबाचा आधार ठरले, इतरांना मार्गदर्शक ठरले, म्हणून मी सर्व उत्पादकांचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. आमचे ज्येष्ठ पत्रकार सतीशराव हजर आहेत वैजापूरकर, त्यांचा नामोल्लेख राहून गेला. पुन्हा त्या टक्क्या टोलप्यामध्ये आम्हाला टोलपे आम्हाला टोमणे यायला नको म्हणून त्यांचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. तर या दीपावलीच्या नवीन वर्षाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना प्रथमतः हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या भारतीय संस्कृती परंपरेत कार्तिक महिन्यामध्ये येणाऱ्या दीपावलीला विशेष महत्व आहे. मला वाटतं आपल्या सर्वांचा उत्साह आणि उमेद वाढवणारा हा सण आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होऊ नये. तसं आता निवडणुका जाहीर झाल्यामुळे आपला उत्साह वाढलेलाच आहे. दीपावली वाढला की मला माहित नाही. प्रत्येक सण जो आपल्या कृषी क्षेत्राच्या वाटचाली करता अतिशय पूरक ठरतो आणि हे सुद्धा दीपावली आपली वसुबारसच्या निमित्तानं आपल्या गायीची पूजा करतो आपण, त्या वासराची पूजा करतो. रमा एकादशीच्या निमित्तानं तो सुरू होतो. त्यामुळे या गोमातेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा उत्सव दीपावलीच्या त्या निमित्तानं त्यांची पूजा करून सुरू होतो.
खरं म्हणजे हिंदू संस्कृतीमध्ये गाईला लक्ष्मीच मानलेलं आहे आणि त्या लक्ष्मीचं पूजन आपण या निमित्तानं करतो. आणि ह्या लक्ष्मीच्या सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान आज आपल्या पंचकृष्णा डेअरीच्या वतीने होतोय, याचा मला विशेष आनंद आहे. आणि म्हणून मी सुनील त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अतिशय उत्तम मुहूर्तावर आणि उत्तम प्रकारे कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल, आमच्या शेतकरी बांधवांचा सत्कार केल्याबद्दल त्यांचा सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. खरं तर दूध व्यवसाय अतिशय संवेदनशील आहे. 75 साली ज्यावेळी आपण हा व्यवसाय आपल्या जिल्ह्यामध्ये रुजवला त्यावेळी स्वर्गीय पद्मश्री मणिभाई देसाई, पद्मश्री विखे पाटील आणि माननीय खासदार साहेब 75 साली पहिल्यांदा दूध उत्पादकांचा मेळावा झाला लोणीला. आणि मग बायफचं सिमेंट आपण या ठिकाणी कृत्रिम रेतनाच्या कार्यक्रमासाठी घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी त्या डेन्मार्कहून सिमेंट यायचं ते पावडर फॉर्ममध्ये, नंतर ते आपण इम्पोर्ट करायचो. मग ते बायफ संस्था जी आहे मणिभाई देसाईंची उरळी कांचनला, त्याचं ते लिक्विड फॉर्ममध्ये रूपांतर व्हायचं आणि मग आपण गायना करायचो. लोक सुरुवातीला घाबरायचे हे कृत्रिम गर्भधारण का करावं, त्यातून गाई खराब होईल, अमुक होईल. आता आपल्याला बऱ्याच मूळ कल्पना फार येतात. जसं त्या कोविडच्या काळामध्ये सुरुवातीला असा प्रचार झाला की तुम्ही ते जर कोविडचं जर इंजेक्शन घेतलं तर माणूस नपुसक होऊन जातो, अशा प्रकारची चर्चा झाली होती चर्चा की तो माणूस राहत नाही, तर लोक घाबरायचे इंजेक्शन घ्यायला. जेव्हा काही लोक गेले, स्वर्गवासी झाले, तेव्हा लोक इंजेक्शन घ्यायला. अशा प्रकारे अनेक त्या सुरुवातीच्या काळामध्ये तर ही संकल्पना पाहिलं काय होतं 75 साली तेव्हा धवल क्रांतीचं जे बीज रोवलं गेलं ते आपल्या आपल्या मतदारसंघात रोवलं गेलं, ते लोणीला रोवलं गेलं. आणि आपल्या राज्यातला पहिला चिलिंग प्लांट हा प्राथमिक सोसायटीचा महाबळेश्वरला सुरू झाला. त्यावेळी राज्य सहकारी बँकेनं त्याला कर्ज दिलं. तोपर्यंत प्राथमिक सहकारी सोसायटीकडे चिलिंग प्लांटच नव्हता. मी इतक्या मागे तुम्हाला काय गेलो प्रवासामध्ये, ही वाटचाल सोपी नाही आहे.
या वाटचालीमध्ये अनेक स्थित्यंतर आली, दूध संघाच्या स्थापना झाल्या. एका गावात एक सोसायटी पाहिजे म्हणून सुरुवातीला नियम आला, नंतर आम्हीच तो नियम बदलला, मग एका गावात 10 सोसायटी आल्या, 10 लोकांचे 10 दुकानं सुरू झाली. नंतर मग टप्प्याटप्प्याने 1998 मला वाटतं 98ला पहिल्यांदा खाजगी दूध संकलनाला राज्यामध्ये परवानगी द्यावी लागली, कारण सहकारी संघाकडून लोकांची लूट होत होती, राजकारणाचे अड्डे झाले होते. म्हणून आपण त्यावेळी पहिल्यांदा, त्यावेळी खासदार निंबाळकर होते फलटणचे, मी त्या राज्यात दुग्ध विकास मंत्री होतो, तर पहिलं लायसन्स आपण MMP त्यांना पहिलं दिला, ते सुरू करा, म्हणजे स्पर्धा वाढेल. कोणत्या क्षेत्रात स्पर्धा राहिली नाही. मी सुरुवातीला राजकारणात आलो, पण आठवतं त्यावेळी लोक टीका करायची, घराणेशाही घराणेशाही. आता कोणता घराणा मागं राहील सांगा? राज्य पातळीपासून तर गाव पातळीपर्यंत कोणी मागे राहिलं नाही. सुरुवात करावं लागते फक्त. आपण सुरुवातीपासून टीकेचे धनी होतो, पण हरकत नाही, काळाजोगात लोक आपला आदर्श घेऊनच राहतात. मुद्दा मी सांगत होतो की या सगळ्या मक्तेदारांमुळं खाजगी संस्थेचा उदय झाला, स्पर्धा वाढली आणि ती स्पर्धेमुळे दुग्ध व्यवसायाला एक नवा आयाम मिळाला. काळाजोगात मग त्या जीव घेण्या स्पर्धा झाल्या, त्यातून दुधाची गुणवत्ता ढासळली. स्पर्धेमध्ये कोणी दूध घालायचं तर दुधामध्ये कोणी पाणी घाल, कोणी तेल घाल, कोणी साखर घाल, जेवढं जेवढं दुधात जातंय सगळं घातलं. गावोगावी पावडर मिळायला लागल्या त्या दुधामध्ये घालायला, ते काय टिकवायसाठी, SNF ना, SNF टिकवण्याकरता. म्हणजे त्या पावडरमुळं मुलांच्यावर, लहान मुलांच्यावर आजार होतो, त्यांना आजार होतो, त्यांना मणक्याचे आजार होतात. पण काय आपण विचार नाही केला. भेसळीच्या नावाखाली आपण पाहिजे ते केलं, त्यातून दुर्दैवानं त्या क्षेत्रामध्ये गुणवत्ता ढासळली आणि त्याचा परिणाम दुग्ध व्यवसायात झाला. मध्यंतरी जो उल्लेख सुनीलने केला, मी दुग्धमंत्री झालो त्यावेळी दुधाचे भाव पडले, त्यावेळी टीका झाली फार आमच्यावर, गुजरातचं दूध Maharashtra चं बंद करा. आता लोक एक ग्रामीण भागात असतात, आपण काम करतो, पेपर वाचतो, खरं लोकांना खरं वाटायला लागलं की गुजरातच्या दुधामुळे भाव पडले. पण मित्र मी सांगतो, आज गुजरातच्या अमूल डेअरी समोर जो आहे त्यामध्ये 9 ते 10 संघ आहेत, म्हणजे मला वाटतं अमूल आहे, म्हणजे तुमचं म्हैसाणा आहे, पंचमहल आहे. आज Maharashtra तून कमीत कमी 1 कोटी लिटर दूध घेत असले पाहिजे. त्यांनी आपलं दूध संकलन बंद केलं घ्यायचं, ते रस्ते तुझं आपलं दूध रस्त्यावर फेकून द्यावं लागेल. विनाकारण गैरसमज.
मी त्या काळामध्ये या सगळ्या समूहाच्या अध्यक्षांची बैठक, MDची बैठक सातत्याने घ्यायचं, बाबा आमचं दूध बंद करू नका. दूध घेणार कोण एवढं? लोकांना समज होतं की तिकडून दूध आल्यामुळे घोटाळा होतो, त्यांनी आपल्या दूध घेतलं नसतं तर घोटाळा झाला असता. उलट आहे. आज तुमचं सुनील वगैरे सगळं गुजरात जातं ना, गुजरातला जात सगळं दूध, गुजरातला सगळं गुजरातने दूध घेता आता मदर डेअरीचे प्लांट आले, मदर डेअरीची स्पर्धा आहे. पण मुद्दा मी सांगत होतो की या सगळ्या प्रयत्नामध्ये त्या पशुधनाची गुणवत्ता वाढली पाहिजे या दृष्टीने खरं प्रयत्न करण्याची गरज आहे. दुर्दैवाने मागच्या काही वर्षांमध्ये घडलंच नाही. कोणतंही सिमेंट बाजारातून मिळायचं, त्याला दर्जा नसायचा, जिल्हा परिषदेमार्फत टेंडर काढले जायचे, लोएस्टचं काम दे, त्याला दर्जा का माहीत नाही. आपल्या गोठ्यातल्या गायच्या 25 लिटर दूध द्यायच्या, ही सिमेंट वापरू लागल्यामुळे ते 15 लिटर आले. पण घास तेवढाच आहे, मुरघास तेवढाच आहे, खाद्य तेवढाच आहे. मी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा माझ्या गोठ्यामध्ये मी फारसं जात नव्हतो, पण त्याची गेलो अचानक आणि ते आलं गोदरेजचं खाद्य आलंय, तांदूळ बारामती आग्रोचं खाद्य आलंय. ते गोण्या पाहिल्या खाद्याच्या, त्याच्यावर काही लिहिलं होतं की त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची किती टक्के द्रव्य आहे. मी म्हटलं काय चाललंय, फक्त प्युअर जाहिरात आहे, दूध घातलं की 5 लिटर वाढलं, असे दुधाच्या जाहिरातीतून जर 10 लिटर वाढत असेल तर काय काय शिल्लक राहिलं असतं. मग त्यावेळी आपण राज्यामध्ये कायदा केला की प्रत्येक दुधाच्या त्या पशु खाद्याच्या गोणीवर तुम्ही ती मात्रा छापलीच पाहिजे, न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू काय आहे त्याच्या. या सगळ्या संघांवर सक्ती केली, आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली. मित्र, आज म्हणून तुम्हाला चांगल्या प्रकारचं पशु खाद्य मिळायला लागलं हे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. होतं का ड्रायफ्रूट होतं? कोणी कोणी छापायचं का कोणी? मी ते सगळे सॅम्पल गोळा केले, मग आपल्या कॉलेजच्या लॅबमध्ये पाठवले, कॉलेजच्या लॅबमध्ये अडचण, मग सरकारी लॅबमध्ये पाठवले. आणि त्याच्यावर मुद्दा मी रिपोर्ट मागवला होता की तुमच्या या खाद्यामध्ये काय काय द्रव्य आहे, त्यांनी जे पाठवलेले आकडेवारी आणि प्रयोगशाळेतून आलेली आकडेवारी याचा इतकी तफावत होती. फक्त फसवणूक चालू शेतकऱ्यांची. तुम्ही सगळे मंडळी ज्यांनी पुरस्कार घेतला, मी आता विचारत होतो किती गाय आहेत गोठ्यामध्ये, काहींचे 32 लिटर आहेत, काहींचे 25 लिटर आहेत, काहींचे मुक्त गोठे आहेत.
म्हणजे तुमच्या कष्टाचं श्रमाचं चीज झालं पाहिजे, ही त्या पाठीमागची भावना होती. आता जर आपण गोसेवा आयोग स्थापन केला, 40 वर्ष आपल्या राज्यामध्ये गोसेवा आयोग स्थापन होत नव्हता. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब यांच्या नेतृत्वाखाली ते गोसेवा आयोगाचं स्थापन करून आपण 40 वर्षानंतर ती आयोगाची स्थापना करून आज आपल्या राज्याला गाईला गोमाते राज्यमातेचा दर्जा आपण दिला, हे मला आपल्याला सांगितलं पाहिजे. या सगळ्या होणाऱ्या स्थित्यंतरामध्ये जे काही आपण काम करायचं, लंपी आजार आलाय, डॉक्टर बसलेले आहेत, त्यावेळी मी जळगावला गेलो आणि जळगावमध्ये पाहिलं की त्या लंपीचा आजार प्रादुर्भाव किती वाढ, तेच निर्णय केला आणि सगळ्या राज्यातल्या गायांना मोफत लसीकरण सुरू केलं. काही ठिकाणी खाजगी डॉक्टर घेतले, त्यांना गाई मागे पैसे पण मंजूर केले, त्याच्यामुळे गाय टोचायच्या, त्यामुळे लंपी आजार आटोक्यात आला, मोठ्या प्रमाणात पशुधन आपल्याला वाचवता आलं. मी तुम्हाला काय सांगतो की काळाच्या ओघात आपण हे सगळं मागे विसरून जातो, त्या त्या काळात काय घडलेलं आहे. मोफत लसीकरण झालं, पारखे डॉक्टर सांगतील तुम्हाला, ते झालं नसतं तर काय राज्याची अवस्था झाली असती. म्हणजे सगळं करण्याच्या पाठीमागे जी भूमिका होती, मला वाटतं आपण या व्यवसायामध्ये अतिशय सगळं चांगलं काम करत आलेलो आहोत. आता एम्ब्रियो ट्रान्सप्लांटचा आता लॅब आपल्या जिल्ह्यामध्ये उभे राहते, आपल्या तालुक्यात उभे राहते. दुसऱ्या गायचा वीर्य गोळा करा, एम्ब्रियो गोळा, जसं आपण टेस्ट ट्यूब बेबी म्हणतो ना, तसंच आहे, टेस्ट ट्यूब बेबी सारखंच आहे की काय लागत नाही मग ते एम्ब्रियो ट्रान्सप्लांट करा. किंवा ज्या गाईचं त्या ठिकाणी जर चांगलं गाई दूध द्यावं म्हणून त्या निर्माण होणारी जी कारवड आहे ती उत्तम दर्जाची व्हावं म्हणून सुद्धा आपण एम्ब्रियो आता त्या ठिकाणी ट्रान्सप्लांट करतोय. आता सॉर्टेड सिमेंट आलेलं आहे, कार्डच फक्त व्हावी म्हणून सिमेंट आलेलं आहे. आता उद्या एक वर्षानंतर दुधाचं काय करणार तुम्ही, इतक्या कारवडे होणार आहे, वर्ष मागे काही वेतन लागते ना, का नाही? आता फक्त गोरे आता होतच नाही, या सॉर्टेड सिमेंट फक्त कारवडेच होणार आहे. आता कारवडी किती संख्येने वाढणार आहे, त्या दुधाचं काय करणार आहे मसुपाटी? तर प्रत्येक घरच्या माणसाने एक एक लिटर दूध प्यावं लागेल तेव्हा काहीतरी काम त्यातून मार्गाने गेला असे माझं मत आहे. त्यामुळे दूध काय करणार सॉर्टेड सिमेंट? ते वाटतं आपल्याला सॉर्टेड सिमेंट आलं म्हणून. मी केलं तर गेले गेले 2 महिने त्या दूध विचार करतो. मी पंकजांनी सांगितलं याच्यावर काहीतरी आता निर्णय केला पाहिजे. एक वर्षानंतर, 1.5 वर्षानंतर वाढणाऱ्या दुधाचा सरकार काय करणार आहे, आपण काय विचार केलेला आहे, तो त्या संदर्भामध्ये मला वाटतं सगळ्यांनी मिळून या बाबतीमध्ये मी आता विचार करतोय. पंकजाताईंना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांना प्रमुख डेअरी उत्पादकांची बैठक बोलवा.
एम्ब्रियो ट्रान्सप्लांटमध्ये आता नवीन क्रांती येते. म्हणजे आपला देश 30 वर्ष मागे आहे, 35 वर्ष. मी 35 वर्षापूर्वी अमेरिकेला गेलो, वर्ल्ड डेअरी एक्सपो. किती वर्षापूर्वी? आमदार होण्यापूर्वी. तेव्हा तिथं एम्ब्रियो ट्रान्सप्लांटचा प्रयोग तर सुरू झाला. मग तिथे मोबाईल क्लिनिक केला होता की त्या गाईला त्या मोबाईल व्हॅनमध्ये घेऊन जायचं घराहून, त्याच्या डेअरीतून, आणि त्या डेअरी त्या दवाखान्यात नेऊन ते एम्ब्रियो ट्रान्सप्लांट करून ते दवाखान्यात 2 दिवस ठेवायचे. ते कधी? 35 वर्षापूर्वी.
राहाता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहाता, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.